आजची स्पेशल रेसिपी आहे जॅगरी कोटेड पीनट्स. याला तुम्ही मराठीमध्ये gulatleshengdane सुद्धा म्हणू शकता. एकदम पौष्टिक रेसिपी आहे आणि काही मिनिटांमध्येच ही तयार होते. कधीही भूक लागली तर तुम्ही हे gulatleshengdane खाऊ शकता. लहान मुलांना सुद्धा तुम्ही स्नॅकमध्ये हे शेंगदाणे देऊ शकता, ते सुद्धा खूप आवडीने खातील. हे गुळातले तीळ शेंगदाणे खूप पौष्टिक आहेत, त्यामुळे थंडीमध्ये याचं सेवन नक्कीच करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एक कप शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत. कढईमध्ये घालून मंद आचेवर छान याला भाजून घेऊया. हे शेंगदाणे आतपर्यंत छान भाजले गेले पाहिजेत आणि क्रिस्पी झाले पाहिजेत, तरच या शेंगदाण्यांना चव लागेल. त्यामुळे संयम ठेवून मस्त असे बारीक गॅसवर सतत मिक्स करत हे भाजून घ्या. फक्त करपणार नाहीत ह्याची काळजी घ्या. मस्त crunchy असे हे शेंगदाणे तयार होतात. तर पूर्ण रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. आता इथे हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. शेंगदाण्यांचा रंग बदलून ते हलके फुटायला लागलेले आहेत. तर आता हे काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. कधीही भूक लागली तर मोकळ्या वेळेत तुम्ही हे शेंगदाणे खाऊ शकता. इतके टेस्टी आणि crunchy हे शेंगदाणे होतात की तुम्ही एका दिवसातच संपवाल. तर आता हे शेंगदाणे थंड झालेले आहेत, सोलून घेऊया. दोन्ही हाताच्या मदतीने असे घासून हे शेंगदाणे सोलून घेऊया. तर इथे सगळे शेंगदाणे मी सोलून घेतलेले आहेत. काल मी तिळाच्या लाडूची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्यामध्ये मी तुम्हाला शेंगदाणे कसे वेगळे करावे पटापट ते दाखवलेलं, त्याच पद्धतीने आज मी करणार आहे. तर असा एखादा झारा घ्यायचा तुमच्याकडे असेल तर, आणि त्यात हे शेंगदाणे घालून हलक्या हाताने चाळून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने मी सगळी साल पटापट वेगळी करून घेणार आहे. आता एका ताटामध्ये एक चमचा वितळवलेलं तूप घालणार आहे आणि ताटाला तुपाने ग्रीस करून घेणार आहे. तर इथे मी तयार केलेलं मिश्रण या ताटामध्ये घालणार आहे, म्हणून मी तुपाने ग्रीस करून घेते. तुम्ही त्याच कढईमध्ये तसंच ठेवलं तरीही चालेल. तूप लावल्यामुळे मिश्रण पटकन चिटकून राहणार नाही, त्यासाठी मी तूप लावून घेतलं. आता आपण पाक बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तर एक कप शेंगदाण्यांसाठी त्याच कपने पाऊण कप बारीक चिरलेलं गूळ घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात हे गूळ घालूया आणि एक मोठा चमचा साखर घालूया आणि त्यासोबतच दोन चमचे पाणी घालूया. साखर घातल्यामुळे हे शेंगदाणे छान crunchy असे तयार होतात आणि खायला अजून जास्त चविष्ट लागतात. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं तर घाला, पण घातलं तर छान crunchy असे हे शेंगदाणे तयार होतील. आता हे गूळ आपण पूर्णपणे वितळवून घेऊया. एकदम बारीक गॅस ठेवायचे आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला सतत ढवळत हे गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचे. इथे गूळ वितळलेला आहे आणि लगेचच ह्या गुळाला फेस यायला लागलेला आहे, पाहू शकता तुम्ही. गूळ वितळल्यानंतर दोन मिनिट मी हे पाक शिजवून घेतलं. आता पाण्यामध्ये थोडं घालून पाहूया. तर हे पहा, हाताला हे पाक चिटकतंय आणि कडक असा गोळा तयार होत नाही. पाण्यात घातल्यानंतर हे गूळ स्थिर राहत नाहीये, पसरतंय, म्हणजे हे परफेक्ट असं पाक तयार झालेलं नाहीये. पुन्हा आपण तीन मिनिट तरी हे पाक शिजवून घेऊया.
इथे मी एक चमचाभर साजूक तूप घालते, म्हणजे पाक जे आहे ते करपणार नाही पटकन, म्हणजे खाली लागणार नाही, त्याचसोबत शेंगदाण्यांच्या वर चमक येईल. तर आता इथे पुन्हा मी तीन मिनिट हे पाक शिजवलेलं आहे. आता बघा इथे पाक पाण्यात घातल्यानंतर स्थिर राहतंय, एक असा कडक गोळा तयार झालेला आहे. आता हा पाक तयार झालेला आहे. जर पाक तुम्ही कमी शिजवलात तर हे शेंगदाणे चिवट होतील, त्यामुळे तुम्हाला चांगला पाक शिजवून घ्यायचा आहे, एक कडक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता एक चमचा वेलची पूड घालूया आणि मिक्स करून घेऊया. लगेचच गॅस बंद करून त्यात भाजलेले शेंगदाणे घालायचे आणि या गुळामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी भाजलेले सफेद तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा घालूया एक चमचा. अगोदर मी एकच चमचा घातलाय, कमी वाटलं तर अजून एक घालूया. पुन्हा मी अजून एक चमचा सफेद तीळ घातलेले आहेत. तीळ घातले की अजून हे शेंगदाणे पौष्टिक तयार होतात. गूळ, शेंगदाणे, तीळ हे तिन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजे खूपच छान, चवीलाही खूप छान होतात हे शेंगदाणे. शेंगदाणे पाकामध्ये घातल्यानंतर ते पटापट मिक्स करायचे आणि तूप लावलेल्या ताटामध्ये घालायचे. कढईमध्येच तुम्ही हे शेंगदाणे ठेवलेत तरीही चालतील, मी ताटात काढून घेतलेले आहेत. आता चटका बसू नये त्यासाठी हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि हे थोडं थोडं मिश्रण घेऊन शेंगदाणे असे वेगवेगळे करायला सुरुवात करायची. गरम गरम असतानाच असं करायला सुरुवात करायचं. जर तुम्ही थंड होऊ दिले तर मग हे मिश्रण कडक व्हायला लागतं आणि मग नंतर हे वेगळे होत नाही. सगळे शेंगदाणे मी अशाच पद्धतीने वेगवेगळे करून घेणार आहे. हे शेंगदाणे वेगळे करत असताना हे मिश्रण थंड होतंच आणि मग मिश्रण कडक झाल्यामुळे ते वेगळे करता येत नाही. त्यावेळेस काय करायचं, कढईमध्ये जर तुम्ही हे मिश्रण ठेवलेलं असेल तर कढई फक्त पाच ते दहा सेकंदसाठी गॅसवर ठेवून द्यायची, गॅस चालू करायची, लगेचच हे मिश्रण मऊ व्हायला लागतं आणि पुन्हा आपल्याला असे शेंगदाणे वेगळे करायला सुरुवात करायचे. आवाज तुम्ही ऐकलंच असेल किती crunchy असे हे शेंगदाणे तयार झालेले आहेत. जराही खाताना ते दाताला चिटकत नाही, एकदम crunchy असे लागतात. फक्त हे शेंगदाणे वेगळे करता करता मिश्रण थंड होऊन कडक झालं तर ते गॅसवर पुन्हा ठेवायचं. मीही तसंच केलं, ताट मी गॅसवर ठेवलं पाच ते दहा सेकंदसाठी, लगेच मिश्रण मऊ होतं आणि मग हे शेंगदाणे आपल्याला वेगळे करता येतात. हवाबंद डब्यामध्ये हे भरून ठेवले तर दोन महिने आरामात टिकतात. थंडी असल्यामुळे हे खूप पौष्टिक आहेत, तर ते नक्कीच बनवा. पूर्ण रेसिपी आवर्जून पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.